नमस्कार मित्रांनो, उन्हाळी फ्लावर करताना आपल्याला बऱ्याच साऱ्या समस्या जाणवतात. मग या समस्या नक्की काय जाणवतात, त्यासोबत आपल्याला काय नियोजन करायचं आहे, काय काय तयारी केली पाहिजे, त्यासोबत उन्हाळी फ्लावर करताना आपल्याला बरीचशी काळजीसुद्धा घ्यावी लागणार आहे आणि यासंबंधीच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही मागं पाहू शकताय आपला फ्लावर जो आहे आता हा लागवडीला चालू आहे. याच्यामध्ये आता हा जो फ्लावर आहे हा जवळजवळ 4 दिवसाचा झालेला आहे. तर या 4 दिवसामध्ये आपण नियोजन काय केलं आहे, या 4 दिवसामध्ये काय काय समस्या आपल्याला जाणवल्यात, त्यासोबत काय समस्या जाणवू शकतात आणि त्याच्यावर कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे याची माहिती मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण पहा, म्हणजे सगळी माहिती तुम्हाला समजेल आणि पूर्ण माहिती पाहिल्यानंतरच तुम्हाला हे समजणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये ही जी व्हरायटी आहे तर ही आहे सिंजेंटाची 1522 ही व्हरायटी, जी उन्हाळ्यामध्ये निघते आणि जवळजवळ 60 दिवसामध्ये पूर्ण प्लॉट आपला संपतो. तर याला लागवड करून आता 4 दिवस झालेले आहेत. आपल्याकडं जमीन जी आहे तुम्ही पाहू शकता की प्युअर ब्लॅक सॉईल आहे, मुरमाड जमीन नाही आहे. तर आता 1522 जी व्हरायटी आहे ही भरपूर ठिकाणी लागवड केली जाते, पण यावर्षी बऱ्याच ठिकाणी फ्लावरचं लागवडीचं प्रमाण हे कमी दिसलं, त्यामुळं आपण एक फ्लावर लागवडीचा निर्णय घेतला. पण चॅलेंजेस खूप मोठे आहेत मित्रांनो, चॅलेंजेस काही कमी नाही आहेत, कारण वाढतं टेम्परेचर आहे, त्यासोबत वाढती हीट आहे, ढगाळ वातावरण आहे, यामध्ये सुद्धा फ्लावर टिकवणं खूप मुश्किल आहे. तर आता याच्यामध्ये काही समस्या येतात. तर सगळ्यात पहिलं, जर आपलं रोप एकदम सक्षम नसेल, थोडंसं कमकुवत असेल किंवा थोडंसं छोटं असेल तर पाण्याला ताण पडतो, म्हणजे पाणी द्यावंच लागतंय. साधारणतः 2 दिवसाला मी पहिलं म्हणजे 2 वेळा भिजून, एकदा भिजवून घेतलं, नंतर रोप लावलं आणि नंतर परत पाणी सोडलं. यानंतरसुद्धा परत 48 तासानंतर परत एकदा पाणी द्यावं लागलं, कारण वाढती हीट एवढी जबरदस्त आहे की याच्यामध्ये रोपं 12 वाजल्याच्या नंतर लगेच माना टाकून देतात, परिणामी पाणी द्यावंच लागतंय. पाणी दिल्यानंतरच म्हणजे जवळजवळ एक साधारण जर म्हटलं तर कमीत कमी रोप 15 दिवसाचं होईपर्यंत, म्हणजे लागवड होऊन 15 दिवसापर्यंत आपल्याला प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं आपण खत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा घेतलेला आहे. ट्रायकोडर्मा 9 बिलियनचा काउंट आहे की ज्याच्यामध्ये आपण 200 ग्रॅम ट्रायकोडर्मा त्याच्यासोबत ह्युमिक हे घेतलेलं आहे आणि इकडं आपण ड्रिंचिंग केलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की रोपं जे आहेत सध्याच्या आत्ताच्या कंडिशनला अतिशय टवटवीत आहेत, पण एकदा जमिनीला कोरड पडली नॉर्मल, साधारणतः आणखी उद्या पडू शकते किंवा परवा पडू शकते, म्हणजे 2-3 दिवसाच्या गॅपमध्येच पडते. मग अशा वेळेस आपल्याला पाणी देणं भाग आहे. म्हणजे तुम्ही जर फ्लावर लागवड करत असाल तर पाणी हे पुरेपूर पाहिजे. आणि 1522 व्हरायटी अशी आहे की या व्हरायटीला शक्यतो फ्लडचंच पाणी पाहिजे, त्यावेळेसच ती दम धरू शकते.
त्यानंतर दुसरी जी अडचण आहे की याच्यावर पडणारी अळी. या अळीला नियंत्रण करणं खूप मुश्किल आहे. तुम्ही अगदी एक्सपोनच जरी मारत असाल तरीसुद्धा तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यापासूनच प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, इमामेक्टिन वगैरे याचे किंवा नीम ऑइल 10,000 ppm किंवा 1 लाख ppm यांचा जो स्प्रे आहे हा आपल्याला टायमिंगनुसार ठेवायचा आहे. साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान यांचा आलटून पालटून स्प्रे असला पाहिजे. त्यासोबत ताकांडीसुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकतो आणि ताकांडीसुद्धा इफेक्टिव्ह आहे. याचा प्रयोग आपण हा रोपांवरच केला आहे. तर रोपावर जी अळी पडते ही कोणत्याही म्हणजे इमामेक्टिनने गेले नाही किंवा इतरांनी पण जाणार नाही, पण ताकांडीने चांगल्यापैकी तिथं रिझल्ट मिळाला आहे. त्यामुळं तुम्ही अळी जर पडत असेल तर एकापाठोपाठ आपल्याला स्प्रे ठेवायचे की जेणेकरून अळी नियंत्रण झाली पाहिजे. त्यासोबत पुढची दुसरी एक आणखी समस्या जाणवते ती म्हणजे ज्यावेळेस 15-22 हा गड्ड्यामध्ये असतो तर 15-22चा जो गड्डा आहे किंवा कोणताही उन्हाळी फ्लावर जो आहे हा पिवळसर पडतो, म्हणजे एकदम व्हाईट किंवा एकदम शुभ्र असा गड्डा दिसत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट 15-22 जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीला जी पानं लागतात ही पानं खूप छोटे असतात, त्यामुळं ह्या व्हरायटीला झाकून ठेवणं खूप गरजेचं आहे. झाकण्यासाठी जे काय आपले 2-3 वरचे पानं असतात तर त्याला रबरने गुंडाळून आपण ठेवू शकतो की जेणेकरून सूर्यप्रकाश जो आहे, आता पहा तुम्ही पाहू शकता की सूर्यप्रकाश जो आहे डायरेक्टली आपल्या रोपांवर पडतोय. मग अशा परिस्थितीत जर सूर्यप्रकाश डायरेक्टली रोपावर पडत असेल, गड्ड्यावर पडत असेल तर त्या गड्ड्याला कलर येणार नाही. कलर आणण्यासाठी आपल्याला काहीतरी जुगाड करावं लागणार आणि ते जुगाड आहे की वरचे जे काही मोठे पानं आहेत तर ती मोठे पानं गुंडाळून घेणं की ज्याच्यामुळं डायरेक्टली सूर्यप्रकाश जो गड्ड्यावर पडतो तो पडणार नाही किंवा त्याला थांबवलं जाईल. आणि अशा वेळेसच आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात गड्डा हा घेऊ शकतो. त्याच्यानंतरची दुसरी समस्या असेल तर ती म्हणजे त्याची वाढ. जमीन कोणतीही जरी असेल तरी लक्षात ठेवा, उन्हाळी फ्लावरला नत्राचं प्रमाण हे चांगलं प्रमाणात द्यावं लागतं. आता नत्र वाढवायचं म्हटलं की बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात लगेच युरिया येतो, पण इथं आपण युरिया वापरत नाही आहोत. इथं आपण 24-24 ही ग्रेड वापरत आहोत आदासकाची, जी आता साधारण आपल्याला ही पूर्ण लागवड झाल्यानंतर आता इथं आपल्याकडं आता इथं लागवड चालू आहे, बाकी अजून पलीकडं लागवड बाकी आहे. तर साधारणतः 6व्या 7व्या दिवशी आपण इथं प्रति एकरसाठी 1 लिटर 24-24 आदासकाची फर्टिसिल ही ग्रेड आपण वापरणार आहोत, ज्याच्यामध्ये नत्र आणि स्पोरज जे आहेत तर हे 24-24% आहेत आणि ऑर्गॅनिक असल्यामुळं ते इफेक्टिव्ह पण तेवढंच आहेत, रिझल्टसुद्धा त्याचे अतिशय चांगले आहेत, म्हणून ही ग्रेड मी वापरतोय. तर हीच ग्रेड त्या ठिकाणी मी तुम्हाला वापरल्यानंतर किंवा वापरण्यावेळी सुद्धा आपला हा व्हिडिओ असेल. पण एकंदरीत या 5-6 ज्या अडचणी आहेत तर या फ्लावर करताना 100% येणार म्हणजे येणार, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच फ्लावर शेती जर करत असाल तर तुम्हाला या अडचणी येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही आत्ताच तयारी करून ठेवा.
जे काही प्रिपरेशन असेल ते व्यवस्थित करून ठेवा आणि शक्यतो शेताची तयारी अशी करा की पाणी जे आहे पूर्णपणे तुंबलं पाहिजे आणि पूर्ण सरी ही म्हणजे पलीकडच्या इथून पलीकडं जरी पाणी गेलं तरी पलीकडून इकडं परत पाणी आलं पाहिजे, अशी व्यवस्था ठेवा. त्यावेळेसच तुमचा उन्हाळी फ्लावर हा सक्सेस होऊ शकतो. कारण पाण्यामध्ये खूप अडचणी येतात, काहींच्या जमिनीसारख्या नसतात किंवा काहींना एक साईडच उतार असतो. तर उताराची जमीन शक्यतो निवडू नका, समपातळीची जमीन निवडा. म्हणजे ज्या ठिकाणी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असं पाणी आलं पाहिजे, गेलं पाहिजे, अशी जमीन असेल तर त्या जमिनीत फ्लावर चांगल्यापैकी येईल आणि पाण्याची थोडीफार का होईना पण बचत होईल आणि पाणी देण्यास तुम्हाला ते सोयीस्कर जाईल. तर अधिक माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.